जय हरी.
जय हरी.
आज जी आपली दिंडी आहे त्या दिंडीविषयी थोडक्यात आणि तुमचा परिचय सांगा अगोदर.
सर्वप्रथम रामकृष्ण हरी. सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला, नाम आठवता प्रगटपय झाला, असं आपल्याला म्हणावं लागेल. महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये रंदेला गांदेला दुःखी पीडित झालेला जीव हा या सोहळ्यामध्ये आल्याच्या नंतर आनंद घेत असतो आणि या बावीस दिवसाच्या प्रवासामध्ये जीवनाचं सगळं सुख तो या सोहळ्यामध्ये पाहत असतो. असा हा सोहळा. या सोहळ्यामध्ये आम्ही सर्व मराठवाड्यातले वारकरी आहोत. मी हरिभक्त परायण सुनील महाराज गाडेकर, मी कीर्तनकार आहे. एक वर्षापासून मी या वारीची वाट पाहतो, म्हणजे एक वर्ष असं एक वाट बघत असतो आम्ही. आणि आता वाटचालीत असं वाटतं की वारी संपू नये, वारीचे दिवस वाढावे, कमी होऊ नये, असं आम्हाला वाटतं.
आता हे वारीचं किती वर्ष आहे तुमचं?
माझ्या वारीचं म्हटलं तर मी सातव्या वर्गापासून वारी करतोय आणि आत्ता माझ्या आमच्या दिंडीला संत कृपा प्रसादिक दिंडी म्हणून राजूर गणपती या ठिकाणाहून आम्ही प्रस्थान करतो आणि माऊलींच्या समोर आम्ही चालतो. गेल्या सात वर्षापासून आम्ही या ठिकाणी या वारीमध्ये निरंतरपणे प्रवास करत आहोत. आमच्याबरोबर आत्ता सध्या एक अडीचशे ते तीनशे सर्व भाविक आहेत, वेगवेगळ्या भागातले आहेत. सर्वांच्या बरोबर आम्ही आनंद घेत वारी करतोय.
दिवसभराचा दिनक्रम कसा असतो तुमचा?
आम्ही माऊलींच्या समोर असल्यामुळे सकाळी आम्ही चार वाजता प्रस्थान करतो आणि सकाळी जास्त वाटचाल होते, त्यामुळे आम्ही सकाळी सगळ्यात जास्त चालतो. त्यामुळे आम्ही सकाळी चारला उठल्याच्या नंतर दुपारी एक अकरा ते बाराच्या दरम्यान आम्ही भोजन घेतो, म्हणजे विसावा घेतो. त्यानंतर चार वाजता आम्ही आमच्या ठिकाणावरती पोहोचतो. मग वाटचालीमध्ये काकड आरती होते, त्यात मग गवळणी होतात, फुगड्या होतात, भारुडं होतात. त्यानंतर फडावरती आल्याच्या नंतर मग कीर्तन होतं, त्यानंतर भोजन होतं आणि मग आम्ही विश्राम करतो.
तुमच्या दिंडीमध्ये काही वयस्कर लोक असतील किंवा वयाने कमी असणारे पण लोक असतील, त्यांच्याबद्दल काय अनुभव सांगाल?
आहे ना अनुभव असा आहे की त्यांच्याकडे बघितल्यावर आम्हाला सुद्धा थोडंसं थोडी आम्हालाही थोडंसं असं एक वेगळं वाटतं की आपलं एक तारुण्य आहे आणि आपण थकतो पण ते थकत नाही, म्हणजे एवढा मला तरी अनुभव आहे.
ऊर्जा येते का?
ते चालतात, आनंद घेत चालतात. तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तन आता असं तुकोबरायांनी म्हटलंय, पण मी तर असं म्हणेल की वृद्ध नटे वारीत असं म्हणावं लागेल, कारण ते वृद्ध एवढे शोभून दिसतात. एखादा तरुण त्याचं तारुण्य इकडे तिकडे दाखवत असेल, पण खरंच वृद्ध व्यक्ती इकडे त्यांचं खरं तारुण्य ते दाखवतात आणि खूप छान पद्धतीने ते प्रवास करतात.
वारीत आल्यानंतर काय अनुभव काय सांगाल तुम्ही?
वारी झाल्यानंतर असं वाटतं की आपण पंढरीच्या वारी केव्हा येते, वारीला केव्हा जातो, भेटी लागे जेव्हा लागली असं पायी रात्रंदिवस वाटत गेली.
वा.
काय माऊल्यांच्याकडे आता काय मागणार तुम्ही, मागणी काय करणार आहे?
माऊलीकडं मागणं फक्त हेच की आपलं जीवन सुखी राहो, दुसरं काही मागू.
काय एखादा अभंग म्हणता येईल का मला?
म्हणता येईल ना.
काय तुम्हाला कसं वर्णन करावं असं वाटतं या दिंडीचं?
या आमच्या दिंडीचं एकच वर्णन करावं असं वाटतं, आम्ही एका जीवाने सगळेजण निघतो आणि देह वेगळे आहेत, लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मला भूक लागली काय आणि माझ्या आमच्या वारकऱ्यांना भूक लागली काय एकच, मी जेवलो काय आणि आमचे सगळे भाविक जेवले एकच. मग आपल्याला एकच म्हणावं लागेल की जळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला, आज मी दृष्टीने पाहिला विठ्ठल. तो पंढरपुरात नाही, तो या वारीमध्ये विसावलेला आहे. तो आमचा मायबाप आमच्यासोबत आहे. म्हणून अवघ्या वारीमध्ये कोणाला निमंत्रण नाही, एवढा लाखोचा समाज समाजाची गर्दी आहे, कोणाला बोलवण्याची गरज नाही, तरी ते एवढ्या मोठ्या संख्येने वारीत उपस्थित आहे. आणि कोणालाही जेवणासाठी कुठे वेगळ्या ठिकाणी जाण्याची गरज नाही, त्यांना हातामध्ये ताट येतं. हा जळी स्थळी भरला रिता ठाव नाही उरला, तो दृष्टीने पाहिलेला विठ्ठल मी हाच, असं मला म्हणावं लागेल. धन्यवाद.